केशेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी कारखान्यातील कामगारावर होणारे अन्याय व अत्याचार तात्काळ थांबवा, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनची मागणी.
आज माथाडी कामगार संघटनेतर्फे व वंचित बहुजन आघाडीकडून एक निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना. त्यामध्ये अशा नमूद गोष्टी आहेत की आजवर जो बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने कारखाना सुरू आहे, तिथे तिथे ज्या बाबासाहेबांनी कामगारांसाठी एक वेगळ्या सवलती दिल्या आहेत, तिथे जर कामगारांची पिळवणूक होत असेल तर हे शोकांतिका आहे. दुसरी गोष्ट, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने कारखाना असून तिथे पुतळा नाही, बाबासाहेबांचा पुतळा नाही किंवा कुठलंही छायाचित्र वापरले जात नाही. तिसरी गोष्ट अशी की त्यांच्या पगारी वेळेवर होत नाहीत. त्यांना ज्या हुद्द्यावर ठेवलं जातं त्या हुद्द्याच्या ऐवजी त्यांना काम दिलं जातं, त्याचा मोबदलाही त्यांना दिला जात नाही. त्यांना पगारी वेळेवर न देता त्यांच्याकडून एक प्रकारची वेगळी पिळवणूक होते की त्यांच्या पगारी अडवून ठेवून त्यांना त्याच कारखान्यातून काही पैसा पगार, काही आर्थिक मदत म्हणून दिली जाते, ज्याच्यावर त्यांनी वेगळे व्याजदर अवलंबले आहेत. हे कुठेतरी चुकीचं आहे. हे सावकारी पद्धत त्यांनी चालू केली आहे. यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी यासाठी आजचं निवेदन आहे. या या
आपण निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे?
भोजे केशेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कारखान्यामधील कामगारांना गेले 25 वर्षापासून अन्याय अत्याचार सामोरं जावं लागत आहे. त्या संदर्भात कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
नेमकं म्हणजे काय अत्याचार आहे?
पगारी वेळेवर न होणं, हंगामी कर्मचाऱ्यांना कायम न करणं, जे सोडून गेलेत त्यांचा आर्थिक निधी, आर्थिक मोबदला न देणं, अशा प्रकारच्या विविध प्रकारे अन्याय अत्याचार केला जातो. अनेक जाचक अटीला सामोरे जावं लागत आहे कामगारांना. त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे.
किती वर्षापासून अत्याचार चालू आहे?
तर गेले 20-25 वर्षापासून कारखाना उभा आहे. अजूनही समाधानकारक कारखान्यातील कामगारांना समाधानकारक कोणतीही गोष्ट भेटलेली नाही.
त्या
सुरक्षेचा बी प्रश्न त्यांचा तसाच आहे.
कारखान्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा नाही, या संदर्भात आपलं काय?
पुतळ्याचा सोहळा पण काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावानं जी कमान आहे तिथं त्यांचा फोटोसुद्धा नाही आणि तिथल्या कोणत्याही डॉक्युमेंटवर डॉक्टर बाबासाहेबांचा छोटा छोटा फोटोसुद्धा लावण्यात आतापर्यंत आलेला नाही. हे मी तर म्हणतो त्या महापुरुषांचा एक अवमान आहे म्हणायला काय हरकत
मग आता आपली मागणी काय आहे?
नाही. एक 22 तारखेपर्यंत जर मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत तर आम्ही धरणे आंदोलन करणार आहे. तसं कलेक्टर साहेबांना सांगितलेलं आहे, मंगळवार पण बैठक घेणार आहे. जर बैठक जर निर्णायक जर लागला नाही तर आम्ही उपोषणाला बसू.
आज माथाडी कामगार संघटनेतर्फे वंचित बहुजन आघाडीकडून एक निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना. त्यामध्ये अशा नमूद गोष्टी आहेत की आजवर जो बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने कारखाना सुरू आहे, तिथे तिथे ज्या बाबासाहेबांनी कामगारांसाठी एक वेगळ्या सवलती दिल्या आहेत, तिथे जर कामगारांची पिळवणूक होत असेल तर हे शोकांतिका आहे. दुसरी गोष्ट, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने कारखाना असून तिथे पुतळा नाही, बाबासाहेबांचा पुतळा नाही किंवा कुठलंही छायाचित्र वापरले जात नाही. तिसरी गोष्ट अशी की त्यांच्या पगारी वेळेवर होत नाहीत. त्यांना ज्या हुद्द्यावर ठेवलं जातं त्या हुद्द्याच्या ऐवजी त्यांना काम दिलं जातं, त्याचा मोबदलाही त्यांना दिला जात नाही. त्यांना पगारी वेळेवर न देता त्यांच्याकडून एक प्रकारची वेगळी पिळवणूक होते की त्यांच्या पगारी अडवून ठेवून त्यांना त्याच कारखान्यातून काही पैसा पगार, काही आर्थिक मदत म्हणून दिली जाते, ज्याच्यावर त्यांनी वेगळे व्याजदर अवलंबले आहेत. हे कुठेतरी चुकीचं आहे. हे सावकारी पद्धत त्यांनी चालू केली आहे. यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी यासाठी आजचं निवेदन आहे. या या.